Kolhapur आतील मंगळवार पेठ परिसरात 5 ते 6 दिवसातून एकदा कचरा उठाव करण्यासाठी घंटागाडी येते. बऱ्याच वेळा घंटा किंवा शिटी वाजवली जात नाही, त्यामुळे अपार्टमेंटमधील नागरिकांना घंटागाडी आल्याचं समजत नाही. त्यामुळे कचरा घरातच साचून राहतो. शिवाय रस्त्यांची झाडलोट आणि गटारींची स्वच्छता होत नाही. त्याच्या विरोधात आज नागरिकांनी आंदोलन केलं. घंटागाडीचं निधन झालंय, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या दुःखात नागरिक सहभागी आहेत असा मजकूर लिहून महापालिकेचा निषेध करण्यात आला. कचरा उठाव करण्यासाठी महापालिकेच्या ताफ्यात 169 टिप्पर गाड्या आहेत, पण त्यापैकी 40 टिप्पर बंद आहेत. त्यामुळे शहराच्या अनेक भागात 4 ते 5 दिवसांनी टिप्पर गाडी येते. मंगळवार पेठ परिसरात कचरा उठावाची टिप्पर गाडी रोज येत नाही. शिवाय जेव्हा गाडी येते तेव्हा ध्वनी यंत्रणा बंद असल्यानं अपार्टमेंटमधील नागरिकांना घंटागाडी आल्याचं कळत नाही. शिवाय रस्त्यावर नियमित झाडलोट होत नाही, तसंच गटारी साफ केल्या जात नाहीत. याबाबत स्थानिक मुकादम, आरोग्य निरीक्षक आणि मुख्य आरोग्य निरीक्षकांकडे तक्रार करूनही त्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे खासबाग परिसरातील प्रिन्स क्लबच्या वार्ता फलकावर महापालिकेचा निषेध म्हणून लक्षवेधी मजकूर लिहिला. कचरा उठावाच्या घंटागाडीचं निधन झालंय, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या दुःखात नागरिक सहभागी आहेत असा मजकूर लिहिण्यात आलाय. प्रिन्स क्लबचा हा वार्ता फलक नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला. अखेर फलकावरील या मजकुराची माहिती समजताच आज दुपारी कचरा उठावाची गाडी आली आणि कर्मचाऱ्यांनी हा मजकूर पुसण्याची विनंती केली. त्यामुळे शहाण्याला शब्दाचा मार हे इथं तरी लागू झालं.